तर चक्क झोप जास्त येते. कोणाकोणा लोकांना झोप येत नाही हा प्रॉब्लेम असतो, पण काही लोकांना चक्क जास्त झोप येते. तर मित्रांनो, याची काय कारणे असू शकतात आणि यावर आपण काय ट्रीटमेंट घेऊ शकतो? तर हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. आजचा आपला टॉपिक आहे झोप खूप येणे आणि त्यावर आपण काय उपाय करू शकतो. तर झोप खूप येण्याचे वेगवेगळी कारणे आहेत. तर सगळ्यात पहिलं आपण कारण पाहिलं तर अपुरी झोप. अपुरी झोप का होते? तर स्टडी, त्याबरोबरच शिफ्ट वर्क असतं आणि मोबाईलचं फॅड, मोबाईलचा वापर जास्त. झोपेचे विकार, मग यामध्ये sleep apnea, restless leg syndrome आणि नार्कोलेप्सी. मेंटल हेल्थमध्ये डिप्रेशन आणि टेन्शन. लाईफस्टाईल आपण पाहिलं तर एक्सरसाइज जे लोक बिलकुलच करत नाहीत, त्याबरोबर इम्प्रॉपर डाएट असेल आणि डिहायड्रेशन असेल. मेडिकल कंडिशन्समध्ये डायबिटीज हा इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. थायरॉईड, थायरॉईडमध्ये हायपोथायरॉइडिझम असेल तर, ॲनिमिक पेशंट असेल, ॲनिमिया असेल, क्रॉनिक पेन मग फायब्रोमायल्जिया किंवा रुमॅटिक पेन. काही मेडिसिन्स आपण पाहिले तर ट्रँक्विलायझर्स, स्लीप मेडिसिन्स, अँटीहिस्टामाइन. मग आपल्याला जनरली काय करायला पाहिजे? तर आपली जी स्लीप हायजीन आहे ती व्यवस्थित करायची आहे. टायमाला झोपायचं आहे आणि त्याच टायमिंगला उठायचं आहे. फिक्स टायमिंग करायचं आहे झोपेचं, म्हणजे रेग्युलर हॅबिट्स झोपेच्या आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यातूनही झोप येत नसेल तर आपण डॉक्टरांना एकदा भेटू शकतो. आपलं लाईफस्टाईल आपल्याला चेंज करायचं आहे. मग यामध्ये आपण न्यूट्रिशियस डाएट ठेवायचं आहे. प्रॉपर वॉटर इंटेक सुद्धा महत्त्वाचा आहे आणि रेग्युलर एक्सरसाइज आपल्याला करायची आहे. मग एक्सरसाइजमध्ये वॉकिंग करू शकता, योगा करू शकता, त्याबरोबरच स्विमिंग करू शकता, सायकलिंग करू शकता. तर हे झाले इम्पॉर्टंट फॅक्टर. मग यामधूनही तुम्हाला झोप येतेच खूप, मग आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची आहे विदाऊट साईड इफेक्ट. ॲलोपॅथीचं मेडिसिन घेऊन घेऊन थकलाय तुम्ही, मग आता काय करायला हवं? होमिओपॅथीच्या मेडिसिन्स तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही होमिओपॅथीचं कन्सल्टेशन घेऊ शकता किंवा होमिओपॅथिक डॉक्टरला भेटू शकता. आज मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट किंवा मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन सांगणार आहे. डायरेक्टली तुम्ही मेडिसिन घेऊ नका, कारण मेडिसिन, होमिओपॅथिक मेडिसिन ही सिम्पटम वाईज दिली जाते, त्या पेशंटनुसार दिली जाते. तर आज मी तुम्हाला मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन सांगणार आहे, तर चला पाहूया. फर्स्ट मेडिसिन आपण पाहिलं तर अगॅरिकस मस्कॅरियस थर्टी किंवा टू हंड्रेड पोटन्सीमध्ये आपण घेऊ शकतो. यामध्ये पेशंटला झोपण्याची खूप इच्छा असते, दिवसा जास्त त्या पेशंटला दिवसा झोप येते किंवा ते पेशंट जास्त आळस किंवा जांभई देतं आणि जांभई दिली की त्या पेशंटला झोप येते. आणि ज्या वेळेस पेशंट झोपेतून उठतो त्यावेळेस ते पेशंट फ्रेश होत नाही. अशा वेळी आपण अगॅरिकस मस्कॅरियस थर्टी पोटन्सीमध्ये त्या पेशंटला देऊ शकतो. दुसरं मेडिसिन कॅनॅबिस इंडिका, यामध्ये पेशंटला साऊंड स्लीप असते, त्याबरोबरच मेलनकॉलिक ड्रीम्स असतात, म्हणजे दुःखी स्वप्न त्या पेशंटला पडतात. ते पेशंट झोपेमध्ये बोलतं सुद्धा आणि दातावर दात खाण्याचे खूप चान्सेस या पेशंट किंवा टू हंड्रेड पोटन्सीमध्ये यामध्ये पेशंटला अचानकपणे झोप येते आणि त्या पेशंटला फ्रिक्वेंट शॉर्ट नॅप घेण्याची खूप गरज असते. नाही घेतल्या तर पेशंटला फ्रेश वाटत नाही. अशा वेळी आपण हायड्रोजन देऊ शकतो. तर झोपेचा प्रश्न तुमचा जास्त येणे हा पूर्णपणे कमी होऊ शकतो. तर तुम्हाला असेच व्हिडिओज बघायचे असतील तर माझ्या व्हिडिओजला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि जर तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. तर thank you so much.